तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करतील या 4 सवयी. कधी विचार केलात का? आपण मेहनत करतो, स्वप्न पाहतो, पण तरीही काहीतरी चुकतंय. खरं तर दोष परिस्थितीचा नसतो, दोष असतो आपल्या सवयींचा. आज आपण पाहणार आहोत अशा 4 सवयी ज्या हळूहळू तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. पहिली सवय, उद्या करू म्हणण्याची सवय. उद्या करू ही सवय म्हणजे यशाचा सर्वात मोठा शत्रू. आजचा छोटा निर्णय उद्यावर ढकलत राहिलो तर एक दिवस येतो आणि संधी निघून जाते. लक्षात ठेवा, परफेक्ट टाइम नसतो, राईट now हा वेळच योग्य असतो. दुसरी सवय, मोबाईलचा अतिवापर. आपण म्हणतो थोडं रिलॅक्स होतोय, पण ते थोडं तासभरात बदलतं. सकाळी उठल्यावर फोन, झोपण्यापूर्वी फोन, ही सवय तुमचं लक्ष, फोकस आणि झोप दोन्ही नष्ट करते. मोबाईल वापरा, पण तो तुमचं आयुष्य चालवू देऊ नका. तिसरी सवय, इतरांना दोष देण्याची सवय. काही लोक कायम म्हणतात, मी नाही, परिस्थिती चुकीची आहे, माझं नशीब खराब आहे. पण खरं म्हणजे ही विचारसरणीच तुमचं आयुष्य मागे खेचते. जो स्वतःच्या चुका मान्य करतो तोच खरा बदल घडवतो. चौथी सवय, नकारात्मक विचारांची सवय. हे शक्य नाही, मी नाही करू शकत, या विचारांनी मेंदू बंद होतो. सकारात्मक विचार म्हणजे फक्त स्वप्नरंजन नाही, तो यशाचा पहिला पायरीचा दगड आहे. दररोज स्वतःला सांगा, मी करू शकतो. या 4 सवयींपैकी एक जरी तुमच्यात असेल तर आजपासून ती बदलण्याची वेळ आली आहे. लहान बदल पण मोठं आयुष्य बदलून टाकतात. पाठीमागे बोलणारे लोक ओळखायचे कसे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.